जितेंद्र आव्हाड बोलतात थेट जाऊयात तीस तारखेला जर सही केलेली असली तरी त्यांची अँटी पार्टी ऍक्टिव्हिटी होते आणि त्याच्यातनं सुटण्यासाठी म्हणून इलेक्शन कमिशनने दोन हजार एकोणीसचा मार्ग पकडला आहे त्या इलेक्शन कमिशनच्या निर्णयाला काहीही अर्थ उरलेला नाही आता हे कोर्टात जाईल बिल बिल पण महाराष्ट्र जनतेसाठी सांगतो की इलेक्शन कमिशन ही कटपुतली आहे त्यांच्या निर्णयाचे काही पॉइंट म्हणजे सहज काढले तर त्यांनी आम्हाला विचारलेलं तुम्ही साधिकलीचं जे जजमेंट आहे किंवा ऑर्गनायझेशनल लेजिस्लेचर वगैरे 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 मेजॉरिटीवर तुम्ही जाऊ शकता ट्रिपल टेस्ट तर त्यांनी सांगितलं साधी कलीला विसरा तुम्ही एक नवीन काहीतरी आमच्याला पर्याय शोधा पर्याय द्या आणि इलेक्शन कमिशनला आम्ही पर्याय दिला की राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यात कोणाचा सहभाग होता लाईफ अँड ब्लड कोण होतं त्याचं सर्व उत्तर मिळतं शरद पवार आता त्यांनी जजमेंट देताना सांगितलं की आम्ही यांच्याकडे पर्याय मागितले पण हिनी पर्याय दिलेच नाहीत आमच्याकडे पत्र आहे आम्ही पर्याय दिल्याचे आमच्या वकिलांच्या सैनी पत्र दिले म्हणजे इलेक्शन कमिशन एकतर कुठतरी बोलत आहे किंवा इलेक्शन कमिशन विसरभ त्यांनीच सांगितलं स्वतः आम्हाला शेवटचा आम्ही ज्या दिवशी हिअरिंग संपलं त्या दिवशी की तुम्ही आम्हाला तीन पर्याय द्या अजून की हे साधिकाली आपण विसरूया कारण का साधिकाली ते का विसरू पाहत होते तर क्लिअर कट सुभाष देसाईंच्या पॅरेग्राफ नंबर वन फॉर्टी सेव्हन पॅरेग्राफ नंबर वन फॉर्टी एट जे सुभाष देसाईंचा जजमेंट आहे त्याच्यात त्यांनी म्हटलंय की तुम्ही लेजिस्लेचर टेस्ट घेऊच शकत नाही जेव्हा डिस्क्वालिफिकेशन पिटिशन्स पेंडिंग असतात डिस्क्वालिफिकेशन पेंडिंग पिटिशन्स हे महाराष्ट्रामध्ये पेंडिंग आहेत आणि सुभाष देसाईला सुप्रीम कोर्ट त्याच्यात सुप्रीम कोर्ट पॅरेग्राफ नंबर वन फॉर्टी सेव्हन वन फॉर्टी एटमध्ये क्लिअर कट सांगितलं की ते पेंडिंग आहेत का पत्कन वन फोर्टी सेव्हन त्याच्यामुळे हा निर्णय हाच संशयास्पद परिस्थितीमध्ये सापडलेला आहे त्याचबरोबर सुनील तटकरे यांनी डिस्क्वालिफिकेशन पिटिशनचं आर्ग्युमेंट जेव्हा अध्यक्षांसमोर सुरू होतं तेव्हा त्यांनी सांगितलं माझं इलेक्शन एकदम बरोबर होतं माझं इलेक्शन एकदम बरोबर होतं मग तुमचं इलेक्शन बरोबर होतं तर चूक कुठे झाली दोन हजार पंधरा चौदा मध्ये काहीतरी इलेक्शन झालं त्यांचं त्यांचं इलेक्शन एकदम बरोबर होतं ते स्वतः तिथे म्हणतात अजित पवार स्वतः म्हणतात एक तारखेला की ते लीडर ऑफ ऑपोजिशन हो, म्हणून की सरकार भ्रष्टाचारी सरकारने सगळे भ्रष्टाचार केलेले आहेत मग तीस तारखेच्या मीटिंगचा उल्लेख टाळावा हे इलेक्शन कमिशनचं काम नाही आहे आणि दोन हजार एकोणीसला डिस्प्यूट सुरू झाला तर लीडर ऑफ ऑपोजिशन कसे काय झाले अजित पवार उपमुख्यमंत्री कसे काय झाले अजित पवार म्हणजे हा गेम काय हे मुद्दे घेऊन नाही आता हे डिस्कस केले की इलेक्शन कमिशनने किती मोठे घोटाळे करून ठेवले अरे जर तुम्ही आम्हाला पर्यायी मागत मागितले होते की पर्यायी परीक्षा काय घ्यायची आम्ही परीक्षेच तुम्हाला दिलेलं की पर्यायी परीक्षा घ्या की हा पक्ष ला रक्त त्याचं म्हणजे त्यांची त्याचं जीवन त्याच्या हृदयातली धकधग त्या पक्षाची कोणी ठेव चालू ठेवली टेस्ट आहे अँड डेथ हे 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 बघा जजमेंट ए सुभाष देसाईचं सुप्रीम कोर्ट काय म्हणतं सुप्रीम कोर्ट क्लिअरली क्लिया म्हणतं की जोपर्यंत डिस्क्वालिफिकेशन पिटिशन निकाल लागत नाहीत तोपर्यंत कुठलाही निर्णय घेणं अनपेक्षित आहे आणि शेवटचं वाक्य दिस इज नॉट अ कॉन्स्टिट्युशनली डिझायरेबल आउटकम याचा अर्थ काय हे की असं काही होणं हे संविधानाच्या विरोधात आहे आणि ते जेव्हा ते म्हणतात की अजित पवारांचं इलेक्शनच बरोबर नाही आहे एक काय म्हणजे तुम्ही मजा करताय का महाराष्ट्राची थट्टा उडवताय का पण सर आता त्याच निवडणूक आयोगाने तुम्हाला संध्याकाळी चार वाजेपर्यंत तीन नावं द्यायला सांगितलेली तीन आम्ही सगळं करू पण त्याच्या अगोदर महाराष्ट्राच्या हे लक्षात आणून द्यावं लागेल मारण्यासाठी त्यांची हत्या राजकीय हत्या करण्यासाठी किती मोठा कट रचला जातो आहे हो आम्ही तुम्हाला पर्याय दिला होता ना तुम्ही त्या पर्यायाचा उल्लेखच केला नाही कागदपत्रामध्ये तुमच्या तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी टायपिंग करून घेतलंय आता हे टायपिंग त्यांनी केलंय की नाही हे पण आम्हाला म्हणजे काय चालू इलेक्शन कमिशन सारखी महत्वाची संस्था जर कायदेशीरित्या न... चालणार नसेल आणि बेकायदेशीरित्या निर्णय घेणार असेल ते हे सगळं हास्यास्पद आहे हा गंभीर आरोप आहे तुमचा लाखो आम्ही अहो पण तसं नाही अभ्यास केला असेल ते सोडून द्या ते त्याचा नाही आहोत त्यांनी पर्याय मागितला ना आमच्याकडे तो पर्याय यायला पाहिजे होता ना त्या पर्यायच्या पेपर मध्येच नाही ते म्हणतात पर्याय दिलाच नाही दोन्ही पक्षांनी इतकं खोट इलेक्शन कमिशन कसं काय बोलू शकत आज संध्याकाळपर्यंत आम्ही पर्याय दिल्याचं कागदपत्र मी तुम्हाला देतो म्हणजे हा कम्प्लीट डिसिजन हा फक्त शरद पवारांना संपवण्यासाठी होता शरद पवारांचा राजकीय वजन घटवण्यासाठी होतं पण महाराष्ट्राच्या जनतेच्या भावना ह्याच्याने किती दुखावल्या ले गेल्या आहेत याची कल्पना इलेक्शन कमिशनला नाहीये चौऱ्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला मी त्यांना म्हातारा माणूसच म्हणतो ते म्हणत असतील ते जवान आहेत पण चौऱ्याऐंशी वर्षांच्या एका माणसाला संपवण्यासाठी इतकी मोठी राजकीय ताकद खर्च करणं त्यांना मरणासन्न यातना देणं हे अजित पवार आणि कंपनीला शोभत नाही बैठकीत पवारांचा असं आहे की त्यांना जे करायचं ते करू द्या त्याच्याबद्दल माझे काही आक्षेप असण्याचे कारण नाही कारण का जो माणूस यांचं कधी शेवटचं इलेक्शन होत मलाच माहित नाही आता पुढचं शेवटचं होतंय का हे शेवटचं होत हे जो मारण्याचीच प्रार्थना करतो तर काही करू शकतो पार्लमेंट मध्ये पत्र देत लोकसभा सचिवालयाला आता त्यांनी सांगितलं की दोन लोकसभा एमपी त्या हे दिले दोन लोकसभा एम पी कोण आहेत सगळे तर आमच्याबरोबर आहेत निवडलेले तटकरी सोडून म्हणजे इलेक्शन कमिशननी कागदपत्राचा अभ्यासच केलेला नाही ते प्रफुल्ल पटेलच्या पत्राचा उल्लेख केला आहे प्रफुल्ल पटेल हा आमच्या पक्षाचे ऑथोराइज काहीच नव्हते त्यांना फक्त पत्र ऑर्गनायशनल पत्र देण्याचे अधिकार होते इलेक्शन कमिशनला पत्र देणारे फक्त पितांबर मास्टर होते म्हणजे इलेक्शन कमिशनच्या प्रत्येक पेपरमधला एक एक वाक्य हे संशयास्पद आहे आणि वादग्रस्त आहे त्याच्यामुळे बैठक ते लप लपवतायत ना कसं आहे की एका खोलीत बसून तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही की राष्ट्रीय पक्ष आमचा हा अध्यक्ष अरे त्याची नोटीस कुठे कोणाला तुम्ही नोटीस पाठवलीत त्याची कॉपी कुठे अहो काहीतरी संविधामानाप्रमाणे झालं पाहिजे ना मग तुमचं संविधानाप्रमाणे झालं नाही मग ह्यांचं पण संविधानाप्रमाणे झालं आहे मग तुम्ही निर्णय कशाच्या आधारावर देतात आणि लेजिस्लेटिव्ह नेच्यानी निर्णय द्यायचा नाही असं सुप्रीम कोर्टाने आत्ता सांगितलंय ना काही महिन्यांपूर्वी काही महिन्यांपूर्वी याच्या जजमेंटमध्ये दिलेलं आहे ज्या दिवशी मीटिंग झाली म्हणून सांगितलं दावा केला आहे त्याच दिवशी सुप्रिया सुळेंना यांना शुभेच्छा ट्विट केलेलं आहे असं आहे की सुनील तटकरे जेव्हा म्हणतात म्हणजे हे इलेक्शन किंवा कमिशन जेव्हा म्हणतं की दोन हजार एकोणीसपासून डिस्प्यूट आहेत सुनील तटकरेंनी आपल्या राष्ट्रीय सरचिटणीस होण्याचं प्रफुल्ल पटेल यांनी कार्याध्यक्ष होण्याचे आभार मानलेत ना शरद अजित पवारांचंही ट्वीट आहे ना शरद पवारांबद्दल अजित पवार कायम शरद पवारांच्या उंचीबद्दल बोलत होते ना राजकीय उंचीबद्दल मग इलेक्शन कमिशनला कुठल्या संजयने येऊन सांगितलं म्हणजे ते धृतराष्ट्राच्या एक संजय असायचा ना युद्धभूमीवर सांगणारा हा कुठला संजय आहे जो इलेक्शन कमिशनला सांगतो की दोन हजार एकोणीस पासून डिस्प्युट होता हे कुठं आलं सगळं आता आम्ही अजून मी तुम्हाला सांगतो आम्हाला काही अपेक्षा नाही आहेत आम्ही कुठल्याही न्यायालयात जाण्यापेक्षा जनतेच्या न्यायालयात जाऊ तुमच्याकडे असे व्हिडिओ आहेत जसं उद्धव ठाकरेंनी व्हिडिओ दाखव आमच्याकडे सगळे व्हिडिओ आहेत सगळे व्हिडिओ एक मिनिट ए माझा फोन दे एक मिनिट एक मिनिट हा घ्या व्हिडिओ ऐका

वडिलांनी पक्ष वडिलांनी महाराष्ट्राच्या सर्व दूर पर्यंत पोहोचवला त्यांचाच पक्ष काढून घेतला त्यांचं चिन्ह काढून घेतलं हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं निवडणूक आयोग निवडणूक आयोगाचा मुद्दा राहिला ना तेवढच आहे पण मी असं माझा प्रश्न असा होता जसं उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेऊन व्हिडिओ दाखवली आमच्याकडे सगळे व्हिडिओ आहेत आम्ही पत्रकार परिषद घेणार आहोत महापत्रकार परिषद घेणार आहोत आम्ही सगळं दाखवणार आहोत जसं मी सुरुवातीला केलं होतं तसं प्रश्न हा आहे की इलेक्शन कमिशननी कट करून शरद पवारांना संपवण्याचा प्रयत्न केलाय आणि याला कारणीभूत फक्त अजित पवार आणि गँग आहे जनतेमध्ये जाणार त्याची सुरुवात झालो ना आजपास जनते आलो ना आम्ही ते मला माहित नाही तर ते कधी का त्यांना ते आत्ता सुद्धा या गडबडीत सुद्धा त्यांना त्यांचे त्यांचा जी दिनक्रम ठरलेला असतो की केला जायचं तिथे थांबायचं आपलं काम करायचं त्यांना या निर्णयाने त्यांच्या मनावर त्यांच्या याच्यावर काही परिणाम झालेला नाही महाराष्ट्राच्या जनतेचं मन ते ओळखतात आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे क्या थैंक, आज आप लोग चुनाव आयोग को एक पत्र भेजेंगे उसमें क्या कहेंगे सर चुनाव आयोग में हमसे मांगे तो चर्चा होती है पंडित जी अपना ले लो